मदनदादांना कोणत्याही परिस्थितीत भाजपमध्ये घ्यायचे आहे या मानसिकतेने आलेलो नाही. त्यांचे चांगले काम आहे, त्यांच्याकडे गेले पाहिजे, त्यांना प्रोत्साहित केले पाहिजे. मदनदादा हे नेहमी जनतेच्या विचाराने चालले आहेत, जनतेला काय पाहिजे ते करत आहेत. तुम्ही त्यांचे काम बघितले आहे, मी काही म्हणणार नाही, याचा जनता उचित निर्णय घेईल. त्यामुळे जनतेचा आवाज ऐकून मदनदादा भोसले भाजपमध्ये या असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. खंडाळा येथील किसनवीर खंडाळा सहकारी साखर उद्योग लिमिटेड खंडाळा म्हावशी या साखर कारखान्याच्या सहवीज निर्मिती प्रकल्पाचे उद्घाटन, श्री गणेश मंदिराचे भूमिपूजन व भव्य शेतकरी मेळाव्यात मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख, दुग्ध व्यवसाय मंत्री महादेव जानकर, पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर, शेखर चरेगावकर, किसनवीर साखर कारखान्याचे chairman Madan Bhosale, vice chairman Gajanan Babar, Khandala साखर कारखान्याचे chairman Shankarrao Gadhave, vice chairman VG Pawar, कार्यकारी संचालक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मदन भोसले यांनी सोबत काम केले आहे. आपण किती तडफेने काम केले पाहिजे हे तुमच्याकडे बघून कळते. तुम्ही केवळ राजकारण केले नाही तर जनतेच्या समस्या सोडवल्या आहेत. अशी तळमळीची माणसे विधानसभेत दिसली नाही की दुःख होतं. तुमच्यासारखी माणसे विधानसभेत असली पाहिजेत की जी जनतेचा विचार तेथे मांडतात. मी तुम्हाला शुभेच्छा देतो, आपल्या एकत्रित शुभेच्छा विधानसभेत जातील असा विश्वास मी येथे व्यक्त करतो, असेही ते म्हणाले.